प्रमुख त्यांना पूर्ण अधिकार असतो कुणाला नेमायचं काय करायचं त्याच्यामध्ये आपल्याला काय त्रास झाला आपल्याला काही त्रास झाला का जर आमच्या राज्यामध्ये आर्थिक शिस्त लावण्याच्या करता मी प्रयत्न करतोय देवेंद्र फडणवीस साहेब प्रयत्न करतायत एकनाथराव शिंदे साहेब प्रयत्न करतायत त्यावेळेस काही अनुभवी लोकांना घेऊन त्यांच्या जर वर्ल्ड बँकेशी ओळखी असल्या त्याच्यातनं आपल्याला जास्तीचा फंड मिळत असला तर आपल्याला काय अडचण वाटते राज्याचं भलंच होणार आहे आपल्याला काय होतं काहीतरी त्याच्यातनं ते वेगळा अर्थ काढला जातो माझं स्वतःच वैयक्तिक मत आहे की मुख्यमंत्र्यांनी योग्य निर्णय घेतला कशाचा हे ऐका ऐका हे इतके फालतुगिरी चाललेली आहे ह्या संदर्भामध्ये कारण नसताना त्याच्याबद्दल मी आणि एकनाथरावनी आज ठरवलं मी एकनाथराव आणि मुख्यमंत्र्यांनी की इथून पुढं कितीही घाई गडबड असली तर दोन दोन मिनटं का होईना मी आणि मुख्य एकनाथरावांनी बोलायचं ठरवलेलं आहे त्याच्यामुळे तुम्हाला आता परत असा मुद्दा मिळणार नाही आम्ही आमच्या वेळेचं गणित बसून त्याबद्दलचा निर्णय घेत असतो आणि त्यामध्ये परवा राज्यपाल बोलले आपले मुख्यमंत्री महोदय बोलले आणि तो कार्यक्रम संपला पण आता तुम्हाला आमच्या दोघांची इतकी काळजी आहे मीडियाला की आम्हालाच आश्चर्य वाटतं की एवढं आपल्याकडं लक्ष आहे म्हणून मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ठरवलेलं आहे की इथून पुढं कुठलाही कार्यक्रम असला तरी वेळ कमी असला तरी थोडंसं तिथं बोलायचं म्हणजे मग तुमचं समाधान होईल